पुस्तकांबरोबर माणसं सुद्धा वाचायला शिका. पुस्तक हे ज्ञान देतात, माणसं मात्र अनुभव देतात. आणि पुस्तकी ज्ञानापेक्षा जीवन जगण्यासाठी अनुभवाचं ज्ञान जरा जास्त असावं लागतं. 24 तास आपल्या जवळ राहणारे माणसंच आपला घात करू शकतात, हे विसरू नका बरं का. म्हणून आपल्यातले परके आणि परक्यातले आपले एकदा ओळखाच बरं. जवळ असतात पण ते आपल्या कधीच कामाला येत नाहीत. लक्ष देऊन ऐका. दिनांक 10 एप्रिल 1992 रोजी न्यूयॉर्क या शहराकडून टायटॅनिक आणि तिथून पुढं 4 दिवसांनी म्हणजे दिनांक 14 एप्रिल 1992 रोजी ते समुद्रामध्ये बुडालं. पण समुद्रामध्ये बुडत असताना त्या जहाजाच्या कर्मचाऱ्यांनी, त्या सेवकांनी हवेमध्ये एक प्रकाशाचा बार सोडला. रात्रीची वेळ होती, 6-7ची वेळ होती, नेमकाच अंधार पडायला चालू झालेला होता. हवेमध्ये प्रकाशाचा बार सोडला. त्यांना एकच अपेक्षा होती, हा प्रकाश कोणीतरी पाहिलं ना आम्हाला वाचवा येईल. त्या टायटॅनिक नावाच्या जहाजापासून अगदी 9 किलोमीटर अंतरावरती एक दुसरं जहाज होतं. त्या जहाजातील लोकांनी तो हवेतील प्रकाशाचा बार पाहिला, आवाजही ऐकला, प्रकाशही पाहिला, पण ते जहाज होतं जीवाणूची तस्करी करणारं. त्यांनी विचार केला, आपण जर तिथं गेलो तर आपलं पितळ उघडं पडन, आपला वेळही वाया जाईन आणि आपण आरोपी म्हणूनही होऊ, म्हणून ते गेले नाही. त्यापासून अगदी 18 किलोमीटर अंतरावरती कॅथरीन नावाचं एक जहाज होतं. त्या जहाजातील लोकांनी तो हवेतील प्रकाशाचा बार पाहिला, पण त्यांनी विचार केला, आता अंधार झाली, आपण सकाळा जाऊ. हे सकाळा गेले तर तोपर्यंत पूर्ण टायटॅनिक जहाज बुडून गेलेलं होतं. आता त्या टायटॅनिक जहाजापासून 65 किलोमीटर अंतरावरती कॅलिफोर्निया नावाचं जहाज होतं. त्यांनी हवेतील प्रकाशाचा बार पाहिला आणि कुठलाही विचार न करता त्या हवेच्या प्रकाशाच्या दिशेने गेले. पण 65 किलोमीटर अंतर असल्यामुळं तिथपर्यंत जाईपर्यंत जहाज पूर्णपणे बुडालेलं होतं. तरीसुद्धा त्यांनी 400 ते 500 लोकांचे प्राण वाचवले. हेच तीन प्रकारचे माणसं आपल्या जीवनामध्ये येतात. ऐका, काही माणसं अत्यंत जवळ असतात, अत्यंत जवळ, पण आपल्यावर संकट आलं की ते त्यांच्या स्वार्थापुढं आपला अजिबात विचार करत नाहीत. काही माणसं अगदी त्यांच्या अंतरावरती, ते सुद्धा आपल्याला आपल्या जवळचे वाटतात. आपल्यावर संकट आलं की वाटतात हे धावून येतात, पण ते त्यांच्या वेळेनुसार आणि सवडीनुसार आपल्याला मदत करतात. पण काही माणसं खूप दूर असतात, पण आपल्यावरती संकट आलं ना, कुठल्याही क्षणाला ते धावून येतात आणि तेच माणसं आपले असतात. म्हणून परक्यातले आपले आणि आपल्यातले परके ओळखता आले की जीवन जगायला चांगलं होतं बरं का. म्हणून मी नेहमी सांगत असतो, काड्या करणाऱ्याच्या नाड्या ओळखा आणि गोत्यात ताणणारे पोत्यात घालून हाना. <laughs> माणसं लय बदलतात महाराज, म्हणून माणसं ओळखा.